औरंगाबादमध्ये आज हंडा मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आयोजित करण्यात आला आहे. पुंडलिक नगर परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पाणी मिळत नसल्यानं हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये महिला हंडे घेऊन सामील झालेल्या आहेत.
आता भाजपच्या पाठोपाठ इतर पक्ष सुद्धा जे आहेत मोर्चामध्ये उतरलेले आहेत. आपण बघतोय राष्ट्रवादीचा हंडा मोर्चा आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे महिला हंडे घेऊन या मोर्चामध्ये आलेले आहेत. पाणी जे आहे पुंडलिक नगर किंवा इतर भागामध्ये 10 ते 15 दिवसापासून पाणी आलेलं नाही, त्यामुळं या ठिकाणी जे आहेत महिला हंडा घेऊन या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण काही महिलांची प्रतिक्रिया घेऊया. काय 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 अडचण आहे पाण्याची?
पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे.
काय अडचण आहे?
मागे
चला, चलत राहा, चलत राहा.
आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. मागील किती जवळपास 17 वर्षापासून ही सत्ता होती बीजेपीची, तेव्हाही त्यांनी ते लक्ष दिलं नाही. आज त्यांनी आम्ही आज जिथं चाललो आहे तिथं आहे ते आमदार, भाजपचे आमदार आहेत, त्यांच्याकडे आम्ही आता भांडायला चाललोय की आम्हाला पाणी पाहिजे.
काय कैसी तकलीफ है?
5 दिन के बाद से 6 दिन करे, 7 दिन करे, 8 दिन करे, पानी नहीं, टैक्स लेते, सब लेते, वो भी, और पानी भी जा बोले वहाँ पर प्रेशर से नहीं छोड़ते और पानी की बहुत तकलीफ है औरंगाबाद में.
पाणी 10 दिवसावर केलं ते पण बरोबर आमच्या नळाला पाणी येत नाहीये. येतं तर ते पूर्ण जंतू येतात पाण्यामध्ये, सगळ्या ड्रेनेजचं पाणी.
औरंगाबाद में भरपूर पानी होने के बावजूद ड्रेनेज का पानी, मिल के पानी आ रहा है. 8-10 दिन के बाद भी आने के बाद पानी नहीं है. औरंगाबाद में पानी की बहुत तकलीफ है. बीजेपी की सत्ता होने के बावजूद हमको पानी की बहुत तकलीफ है.
निश्चितपणे बघितलं आपण की पाण्याचे त्रास आहे, पुरुषही मोठ्या प्रमाणात सामील झाले आहेत. काय म्हणणं आहे दादा, काय अडचण?
हो, हे भाजपचं सरकार, हे निष्क्रिय आमदार अतुलजी सावे हे 10 वर्ष सत्तेमध्ये आहेत. महानगरपालिकेमध्ये 25 वर्षापासून सत्ता आहे यांच्यावरी. उपमहापौर यांचा होता, तरीही आज शहराला पाणी नाहीये. जर का याचं कारण काय? आणि उद्या तुम्ही आक्रोश मोर्चा काढता परत आणखीन. अरे, थोड्याफार लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला. आम्ही गरीब जनता ही आमच्या आज पाणी नाही, पैसे भरून आम्हाला पाणी भेटत नाहीये. नगरसेवकांच्या घरी पाणी असतात.
औरंगाबाद शहराची दिशाभूल करताय. उद्या आक्रोश मोर्चा काढून यांच्याकडे 25 वर्ष सत्ता असताना हे लोकांना दिशाभूल करून या गोष्टी करताय.
निश्चितपणे बघितलं आपण की या ठिकाणी सेना भाजपची एकत्रित सत्ता होती. 23 तारखेला देवेंद्र फडणवीस यांचा मोर्चा आहे आणि या मोर्चाला कुठेतरी काउंटर करण्यासाठी राष्ट्रवादीचा हा मोर्चा आहे आणि मोठ्या प्रमाणात ज्या आहेत महिला या ठिकाणी सामील झालेल्या आहेत.